आपली यंदाची जी लागवड आहे आपण केलेली, ती अतिघन लागवड केलेली आहे आपण, तर त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला कसं घेता येईल त्या हिशोबाने आपण हिची लागवड केलेली. म्हणजे अतिघन लागवड म्हणजे जास्त संख्या झाडाची जास्त कशी बसवते ना आपल्या या हिशोबाने आपण हिची लागवड केलेली. तर त्याच्यामध्ये आता आपण जे नियोजन क म्हणजे जे टार्गेट ठेवून आपण जे याचं लागवड केली होती सरकीची, तर त्याच्या हिशोबामध्ये जर पाहायला गेलं तर आता आपल्याला जे दोन तीन पावसं पडले मागच्या महिन्यामध्ये, महिना सव्वा महिना होऊन गेलेला, त्याच्यामध्ये आपलं झाडाची पातेगळ झाली, कारण की आपली दाट लागवड होती, त्याच्यामुळं आपले दोडीचे सडाचे प्रमाण पाच सहा समजा दहा दोड्यापर्यंत सरासरी ते झालं. त्याच्यानंतर जे आपले पाते होते झाडाला ते पण गळून गेले. त्याच्यानंतर मग आता आपल्याला आता सध्याच्याला म्हणजे आपण जे पावसाने जे भिजलेला आपला जो कापूस होता, हे आपण कापूस भिजलेला कापूस घातलेला आहे काही म्हणजे विकलेला आहे. आणि आता सध्या त्याच्यापासून जे नंतर जे आपण वेचण्या केलेल्या आहेत त्या सध्या आपल्या अजून काही येतं, त्याच्यामुळे आपल्याला सांगता बी येणार नाही का आता आपल्याला नेमकी उत्पन्न किती होतं ते. त्याच्या हिशोबाने जर पाहायला गेलं तर आपल्याला आता जोपर्यंत आता ह्याच्या आणखीन मला वाटतं याच्या आणखीन दोन तीन किंवा चार याच्या होत्या आणखीन सध्याच्याला. आणि आज तारीख जर पाहायला गेलं तर तेवीस ऑक्टोबर आहे, म्हणजे साडेचार महिने याला झालेले आहेत सरकीला. आणि साडेचार महिने झालेले आहेत मला वाटतं एक नोव्हेंबरला, ऑक्टोबर नोव्हेंबर हा एक नो एक नोव्हेंबरला गेला पाच महिने पूर्ण होते. तर आता आपल्याला जोपर्यंत आता आपण आता याचा आज दिवाळी होऊन गेलेली काल परवा दिवशी, तर जोपर्यंत आपण याचा सारा कापूस आपण घरातला हे झाल्यानंतर आणि आपण विकलेला आणि जे विकणार आहेत जोपर्यंत आपल्याला त्याचं रेकॉर्ड आपल्याला व्यवस्थित मिळत नाही का आपल्याला किती उत्पन्न आलं ते, तोपर्यंत आपण याच्यावर काहीच बोलू शकत नाही का आपल्याला सरकी पुरण का नाही पुरण पुढच्या वर्षी करायला.